शिवराज महाविद्यालयाच्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन माजी विद्यार्थिनी विशाखा कुराडे यांच्या हस्ते संपन्न. राष्ट्रीय कुस्तीपटू रोहन रंडे यांचं मार्गदर्शन, खेळाडूंना प्रोत्साहन. राष्ट्रीय स्तरावर चमकलेल्या सुकन्या शिवणे, मेघना मोहिते आणि ऋत्विक वर्माचा विशेष सत्कार. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या उद्घाटन सोहळ्याचे मानकरी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आणि क्रीडापटू विशाखा कुराडे होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय कुस्तीपटू रोहन रंडे, शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी विशाखा कुराडे आणि राष्ट्रीय कुस्तीपटू रोहन रंडे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करून त्यांना प्रोत्साहन दिलं. यावेळी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सुकन्या शिवणे, मेघना मोहिते आणि ऋत्विक वर्मा यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे आणि प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनीही विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रातील संधी आणि महत्त्व यावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक क्रीडा शिक्षक प्राध्यापक जयवंत पाटील यांनी केलं. या प्रसंगी पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले, प्राध्यापक विश्वजित कुराडे, प्राध्यापक मंदार गुरव, प्राध्यापक साहिल समडोळे, प्राध्यापक संतोष पाटील, प्राध्यापक तानाजी भांदुगरे, प्राध्यापक एस ए जांगनुरे यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय सेवक आणि खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक गौरव पाटील यांनी केलं, तर क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर राहुल मगदुम यांनी आभार मानले.